मिरजेचे ग्रामदैव श्री अंबाबाई मंदिर नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी सुरू दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरपर्यंत शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचे भव्य आयोजन संगीत रसिक श्रोते भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मिरजेचे ग्रामदैव श्री अंबाबाई मंदिरामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव तसेच शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे मंदिरात घटस्थापना आणि नऊ दिवस श्री अंबाबाई देवीची विविध रूपात आरस तसेच विविध धार्मिक विधीपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंदिराच्या सभामंडपाचे तळघराचे काम पूर्ण झाले असून नवरात्र उत्सवामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची काळजी श्री अंबाबाई मंदिर ट्रस्टतर्फे घेण्यात आलेली आहे प्रतिवर्षाप्रमाणे श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मंडळातर्फे सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर ते बुधवार दिनांक एक ऑक्टोबर या कालावधीत शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाचे आयोजन मंदिर प्रांगणात करण्यात आलेले आहे याचा उद्घाटन समारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली विख्यात गायिका विदूषी कलापिनी कोमकली विख्यात गायिका यांच्या शुभहस्ते आमदार सुधीर दादा गाडगीळ जनस राज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीर दादा कदम प्रदेशाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे या संगीत महोत्सवाला देशातील प्रख्यात गायक वादक कलाकार उपस्थित राहणार असून संगीतकार राम कदम पुरस्कार विख्यात तबलावादक डॉक्टर अबन मेस्त्री पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे तरी सर्व रसिक श्रोते भाविक भक्तांनी यांचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे याची माहिती शरद गुरव केदार गुरव बाळासाहेब मिरजकर संभाजी भोसले श्रीकांत यदुरकर यांनी दिले आहे नमस्कार अंबाबाई देवस्थान सालाबाद अंबाबाई देवस्थान ट्रस्ट सालाबाद प्रमाणे आपले जे नवरात्र उत्सवाचे संपूर्ण पूजा अर्जाचे महापूजेचे जे कार्यक्रम करणार आहेत ते सगळे आयोजित नेहमीप्रमाणे होतीलच जसे सभागृहाचं बांधकाम काढल्यामुळं ते आता जे पहिले काय जे प्लिंट लेवलचं सगळं जे काम झालं आहे त्यामुळे वरती पत्रे वगैरे सगळे मारून कोणत्याही भक्तांची गैरसोय होणार नाही याची काळजी देवस्थान ट्रस्टने घेतलेली आहे तरी नेहमीप्रमाणे सालाबाद प्रमाणे जरूर यावे नमस्कार श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षी आयोजित होणारा संगीत महोत्सव यंदा बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर पर्यंत या मंदिराच्या प्रांगणातच चा साजरा होणार आहे नेहमीप्रमाणे भव्य स्वरूपात हा नवरात्र महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे या वर्षी दरवर्षीप्रमाणेच नव्या जुना जुन्याचा संगम असणारे कलाकार यावेळी आम्ही बोलवले आहेत यामध्ये पहिल्याच दिवशी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ख्यातनाम गायिका विदुषी कलापिंताई कोमकली यांच्या शुभास या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून त्यांचं गायन ही या ठिकाणी होणार आहे तसेच या ठिकाणी ज्येष्ठ गायिका दिल्लीच्या सुप्रसिद्ध गायिका मिता पंडित याही या समारंभात सामील होणार आहेत तसेच नवे तरुण कलाकार अनिरुद्ध आयठल आदित्य मोडक त्यानंतर सायली तळवळकर इत्यादी कलाकार या महोत्सवात आपली हाजिरी लावणार आहेत तरी सर्व भक्तगणांना माझी विनंती आहे की आपण दरवर्षीप्रमाणेच या संगीत महोत्सवाचा लाभ घ्यावा श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मंडळ मिळज तर्फे प्रतिवर्षीप्रमाणे चालू वर्षी एकाहत्तर संगीत महोत्सव संपन्न होत आहे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता या नवरात्र संगीत महोत्सवाचे उद्घाटन माजी मंत्री तथा माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली व मान्य सुरेंद्रा गाडगे व दादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे कार्यक्रमाचे उद्घाटन कलापनी कोमकरी या ज्येष्ठ विदेशी गायिकांच्या हस्ते दुसऱ्या दिवशी संगीतकार राम कदम पुरस्कार आपण ज्येष्ठ गायिका प्रियांका बर्वे पुणे यांना प्रदान करणार हो। आहोत हा पुरस्कार सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मान्य अशोकराव काकडे व त्यांच्या सुविध पत्नी वरुणी काकडे यांच्या शुभ हस्ते आपण हा पुरस्कार प्रदान करणार आहोत चोवीस तारखेला चोवीस सप्टेंबर रोजी डॉक्टर आबन मिस्त्री पुरस्कार आपण पुण्याच्या जे तबलावादक सौ संजीवनी असबनी यांना देणार आहोत हा पुरस्कार देण्यासाठी आपण विजेतील ज्येष्ठ अस्थिरोगतज्ञ तज्ज्ञ डॉक्टर जी एस कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त मान्य स्मृती पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार रिपोर्ट मराठी